राज्यातील चौथ्या टप्प्यातील मतदान आज पूर्ण झालं. शिर्डी लोकसभेच्या मतदानाची अंतिम फायनल आकडेवारी एम एच मराठीच्या हाती आली आहे. शिर्डी लोकसभेला एकूण एकसष्ट पॉईंट तेरा टक्के इतकं मतदान झालं आहे. त्यातील विभागवार पाहिलं तर अकोले विभागात एकोणसाठ पॉईंट एक टक्के, संगमनेर विभागात बासष्ट पॉईंट सात टक्के, राहता शिर्डी विभागात एकसष्ट पॉईंट चोवीस टक्के, श्रीरामपूर विभागात बासष्ट पॉईंट ब्याण्णव टक्के, कोपरगाव विभागात एकसष्ट पॉईंट आठ टक्के मतदान झालं आहे. तर नेवासा विभागात साठ पॉईंट सात टक्के इतकं मतदान झालंय. अकोले तालुक्यातील काही भागात दुपारनंतर मुसळधार पावसासह गारपीट झाल्यानं या ठिकाणी काही प्रमाणात मतदानाचा आकडा घसरला आहे. या निवडणुकीत राज्यातील दिग्गज नेते, माजी मंत्री, अकोले तालुक्यातील आजी माजी आमदार आणि अनेक राजकीय पक्षांनी आपली ताकद लावली होती. महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे, महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते या तीन उमेदवारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. या सर्व उमेदवारांचे नशीब आज मतपेटीत बंद झालं असून चार जूनला मतदानाचा निकाल जाहीर झाल्यावरच कोणाच्या पारड्यात जनतेनं कौल दिलाय हे समजणार आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात सहा तालुक्यांमध्ये आज व्यवस्थित मतदान पार पडलं. सर्व मतदान केंद्रांवर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अकोले तालुक्यात दोन उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक दोन, सहाय्यक पोलीस निरीक्षक दोन, उप उपपोलीस निरीक्षक तेरा, पोलीस कर्मचारी, होमगार्ड एकूण सातशेच्या जवळपास पोलीस कर्मचाऱ्यांचा चोख बंदोबस्त अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली झाला. कुठेही अनुचित प्रकार घडला नाही. अकोले तालुक्यात गावखेड्यांमध्ये महाविकास आघाडीचे भाऊसाहेब वाकचौरे आघाडीवर असल्याचं अनेकांचं मत आहे. देशाच्या नेतृत्वासाठी नरेंद्र मोदी हवेत असे मतदारांचे मत होते, परंतु अनेक मतदारांनी मतदान हे स्थानिक उमेदवाराच्या विरोधात टाकल्यानं सध्या तरी भाऊसाहेब वाकचौरे हे आघाडीवर आहेत. तसेच वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारामुळे उबाठाच्या उमेदवारांना धोका होऊ शकतो असं काही विश्लेषकांचं मत आहे. तसेच काही विधानसभा मतदारसंघात आजी माजी आमदार, आजी माजी मंत्र्यांनी ताकद लावली असून कार्यकर्त्यांनी खरे काम केले तर लोखंडे देखील गुलालाच्या जवळ असल्याचे मत दिग्गजांनी सांगितलं आहे. शेवटी मतदार हा राजा आहे. मतदारांनी खरा कौल काय दिलाय हे मतमोजणीच्या दिवशीच स्पष्ट होणार आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Shirdi, Ahmednagar.